नर आणि मादी कशी ओळखायचे ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. जेव्हा खेकडा मादी असतो ना तेव्हा त्याचा दाखव, हां, काष्टी ही मादीची काष्टी आहे आणि ही खूप मोठी असते.
पोटाचं आवरण
पोटाचा तो मागचा भाग असतो तो हा वाला खूप मोठा असतो. आणि जेव्हा ते पिल्लं देतात ना तर सर्व पिल्लं आहेत ना त्यांची खेकडे छोटे छोटे इथे इथे सर्व जमा असतात.
पोटात असतात.
जवळजवळ तुम्ही मोजू शकत नाही, जवळजवळ खूपच छोटे छोटे 100 200, खूप मोठा खेकडा असेल तर अजून जास्त पण असतात. ते याच्यामध्ये सर्व खेकडे असतात. जेव्हा आम्ही खेकडे पकडतो ना तेव्हा लगेच ते पोरं सोडून देतात त्या टायमिंगला, त्यांचा सीझन असतो तेव्हा, जेव्हा पाऊस पडायला सुरुवात होते आणि थोडे एक महिन्यानंतर सर्व मादींच्या आहे ना कास्टीमध्ये खेकड्याची मुलं गावतात. हां, आणि हा नर आहे, याचे बघा किती छोटंसं आहे आणि मादीचं तुम्ही बघू शकता किती मोठं असतं ते. आणि हे निघत पण नाही नरचं लवकर, हे खूप टाईट असतं. हे बघा, हे बघा किती छोटंसं आहे आणि मादीचं खूप मोठं असतं. ओके.